नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी चपाती बनवणार आहे. मऊ चपाती बनवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी मी इथे कटोरं घेतलं आहे पीठ मळण्यासाठी. त्यामध्ये घालणार आहे मीठ, चिमूटभर साखर घालणार आहे. साखर घातल्याने चपाती आपली जास्त वेळ मऊ राहते. आणि पीठ मळण्यासाठी शक्यतो खोलगटच असं भांडं घ्यायचं, पटकन मळून होतं आपलं पीठ. आता मी पीठ चाळून घेणार आहे. आधी पीठ चाळून घेतलं आहे मी. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं मळून घ्यायचं आहे. मळून घेते मी, दाखवते. बघू शकता तुम्ही, मी असं घट्ट पीठ मळून घेतलं आहे. आता मी याला मुरत ठेवणार आहे एक 10-15 मिनटं, म्हणजे ते चांगलं फुलतं आणि मग परत मळायला घेणार आहे. 15 मिनटं झालेले आहेत. आता परत मी थोडंसं तेल घालून चांगलं मळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान मी दोन्ही हाताने मळून घेतले पीठ. आता आपण चपाती बनवायला एक 5 मिनटं मी चांगलं मळून घेतले, तर बनवायला घेऊ. आधी पीठ लावून थोडं लाटून घ्यायचे, मग लावायचे आतमध्ये तेल, वरून असं थोडंसं पीठ पण पोळीला करतो असं करून घ्यायचं. आणि असं उलटपलट करून अलगद हाताने लाटायचे. आधी साईडनी कडा लाटून घ्यायचे अलगद अलगद. झालेली आहे चपाती लाटून. थोडंसं तेल तव्यावर, पलटी केली आहे मी, तर बघू, बघा किती छान फुगली. टंबा फुगली आहे चपाती. दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घेतले आणि फास्ट गॅसवरच शेकायची आहे चपाती, फुगते छान. दुसरी पण चपाती मी याच पद्धतीने लाटून घेतली आहे, ती पण शेकून घेते. बघू शकता दुसरी पण छान फुगली आहे चपाती. तर तयार आहेत आपल्या मऊसूत अशा चपात्या. बघू शकता एकदम पुरणपोळीसारख्या झाल्यात मऊ. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.